मराठी सुंदर विचार. परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात. शब्दांनाही कोडं पडावे असे काही गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात. डोळ्यातून वाहणारं पाणी कोणीतरी पुसणारं असावं. हृदयातून येणारं दुःख कोणीतरी जाणणारं असावं. मनातून येणाऱ्या आठवणी कोणीतरी समजणारं असावं. दुःख आहे म्हणून नाराज नाही. नाती जेव्हा खोलवर जुळतात ना, तेवढंच खोलवर जखमाही देतात. काही नाते तुटत नाहीत, ती आपल्या नकळत मिटून जातात. जशी बोटावर रंग ठेवून फुलपाखरू हातातून सुटकून जातात. स्वप्नात येऊन रोजच त्रास देतेस, कधीतरी खऱ्या आयुष्यात पण ये. दोनच पावलं तुझ्यासोबत चालावंसं वाटतंय. आयुष्यभरासाठी या आठवणींना मनात साठवून ठेवावंसं वाटतंय. नाते कितीही वाईट असले तरीही ते कधीही तोडू नका, कारण पाणी कितीही घाण असेल असले तरीही ते तहान नाही पण आग नक्कीच विझवू शकतात. अनोळखी अनोळखी म्हणत म्हणत अचानक एकमेकांची सवय होऊन जाणे म्हणजे प्रेम. खूप माणसं भेटली आपले आपले म्हणणारी, खूप माणसं भेटली आपली आपली म्हणणारी, पण फारच कमी माणसं होती ते आपलेपणा टिकवणारी. पैशाने श्रीमंत असणारी माणसं पावला पावलावर भेटतात, पण मनाने श्रीमंत असलेली माणसं भेटण्यासाठी पावले झिजवावी लागतात.